पोलादपूरमध्ये पावसानं दीड हजारी ओलांडली. मंगळवारी सकाळपर्यंत पडलेला पाऊस एकशे पाच मिलीमीटर पाऊस. महाबळेश्वर गिरीस्थान आणि पोलादपूर तालुक्याच्या सह्याद्री डोंगर रांगांमध्ये रात्रभर तुफान पाऊस सुरू असून सोमवारी संध्याकाळपासून मंगळवारी पहाटेपर्यंत तब्बल एकशे पाच मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद तहसील कार्यालयातील आपत्ती निवारण कक्षातून देण्यात आली आहे. तालुक्यातील पावसाची एकूण गोळाबेरीज एक हजार पाचशे एकाहत्तर मिलीमीटर झाली असल्यानं पंधरा जुलैच्या आतच यंदा दीड हजारी नोंद पार केली आहे. सोमवारी सायंकाळपासून कोल्हापूर तालुक्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. यामुळे ढवळी, कामती, घोडवणी आणि चोळई या नद्यांचं पाणी सावित्री नदीच्या पात्राला मिळून सावित्री नदीचं पात्र अतिशय रुंदावलं आणि पोलादपूर शहरात उत्तर वाहिनी म्हणून ओळखली जाणारी ही सावित्री नदी शहराच्या उत्तर दिशेच्या लोकवस्तीमध्ये पूर्ण सदृश्य परिस्थिती निर्माण करणारी ठरली. कोल्हापूर शहरातील लेप्रसी मिशन हॉस्पिटलच्या लगतच्या पुलाखाली चोळई आणि सावित्री नदीच्या घ संगमामुळं पोलादपूर शहरातील जुने मटण मार्केट, सिद्धेश्वर आळीतील शंकर मंदिर, गंगामाता घाट, श्रीराम मंदिरासमोरील घाट, गणपती मंदिरासमोरील घाट पाण्याखाली गेले. तर तिथून पुढे जुन्या वाचनालयाच्या इमारतीपासून वाचनालयाच्या नवीन इमारतीलगत सार्वजनिक गणपती विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत जुन्या महाबळेश्वर रस्त्यावर उत्तर वाहिनी सावित्री नदीच्या पुराचं पाणी आल्यानं हा पूर बघायला दरवर्षीप्रमाणे यंदाही पोलादपूरकरांनी ठिकठिकाणी दुरूनच गर्दी केली होती. महाबळेश्वर आणि पोलादपूरच्या जोरदार पावसामुळे तसेच हवामान खात्याच्या रेड अलर्टमुळे रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पोलादपूर, महाड, माणगाव, तळा, रोहा व पाली तालुक्यातील शैक्षणिक संस्थांना सुट्टी जाहीर केली आहे.